राम राम मंडळी, आज बनवून बघूया आपण समोसे. एकदम हॉटेलसारखेच बनणार आहेत आपले समोसे, बघू शकता. आलू उकडायला ठेवूया आपण आता भाजीसाठी आलू समोशाच्या. घरी पण बनवून खाऊ शकता, एकदम परफेक्ट बनतात, मस्त बनतात. आपले आलू उकडलेले आहेत. मिरची हिरवी बारीक करून घेऊया भाजीसाठी. साल काढून घेऊया आता आलूची. मस्त उकडलेले आहेत आपले आलू. हे बघा, भाजीसाठी जराशी थोडीशी कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा घेतलेला आहे. हे हिरवे वाटाणे पण घेतलेले आहेत. भाजी एकदम छान होते आपली. तेल टाकून घेऊया भाजीसाठी. आलू थोडं बारीक करून घेऊया. चम्मचच्या साहाय्याने पण करू शकता, मी हातानेच केलेले आहे इथं. जिरे मोहरी घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. भाजी टाकलेली आहे. थोडासा कढीपत्ता, कांदा, हिरवी मिर्च, मीठ चवीपुरतं सगळं टाकून मिक्स केलेली आहे भाजी. हे बघा मैद्याचं पाकिट, मैदा चाळून घेऊया आता. चवीपुरतं मीठ घालून घ्या. थोडीशी जी ओवे घालून घ्या, ओवा एक चमच, थोडंसं च दोन ते चार चमच तेल टाकून घ्या असं मिक्स करण्यासाठी पीठ बारीक मस्त. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. चांगलं झालेलं आहे आपलं चपातीच्या पिठासारखं. तेवढं मऊ काय बनवायचं नाही, साधारणच मध्यम ठेवायचं. एका चपातीसारखं असं लाटून घेऊया पुरीसारखं. दोन भाग करून घेऊया याचं. हातानं बनवायचं, हातानं बनवू शकता. समोशाचा साशा पण भेटते. इथं मी हातानंच बन बनवलेला आहे. असं जोडून दाबून घ्या दोन्ही हाताने, पाण्या पाण्याचा हात घालून थोडासा पाण्यात हात लावून हे बघा दाबून घेतलं आहे मस्त. सगळे समोसे असेच बनवून घेऊया.
तुम्ही पण असे बनवून बघा घरी, एकदम टेस्टी बनतात. असं सगळं दाबून घेऊया पाण्याचा हात लावून. सगळे समोसे असे बनवून घेतलेले आहेत. तेल गरम करायला ठेवूया आता. आपलं तेल तपलेलं आहे. समोसे टाकून घेऊया तेलामध्ये आता. हे का समोसे आपले एकदम परफेक्ट बनलेले आहेत बघा. मिरच्या तळून घेऊया दोन चार. कसे वाटले मित्रांनो समोसे? आवडले असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. या मग खायला.